नमस्कार, उर्मिला's फन किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. तर दिवाळीच्या या खास सणात karanji kashi banvyachi हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूया. मी इथे अर्धी वाटी तूप घेतलेले, थोडीशी इलायची घेतलेली, थोडी खसखस घेतलेली आणि मनुके. तर मी इथे 2 वाटी खोबरं घेतले. 2 वाटी खोबरं घेतलं तर आपल्याला एकच वाटी रवा घ्यायचा आहे आणि मी इथे 1 ते 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे. तर आपण पिठामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की कडकडीत तूप ओतायचं आहे, असं मिक्स करून घ्यायचं. तर मी इथे पाणी जास्त थंड किंवा जास्त गरम पण घेतलेलं नाही, कोमट पाणी केलेलं आहे एकदम हलकंसं. तर आता ओतायचं, थोडं थोडं ओतायचं, जसं लागेल तसं ओतायचं आणि पीठ मळून घेऊया. तर आपलं पीठ मळून झालेलं आहे, असं छान मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता असं सॉफ्ट सॉफ्ट झालेलं आहे. असं मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. आधी आपण खसखस भाजून घेणार आहोत. अशी हलकीशी खसखस भाजून घ्यायची. आता आपली खसखस भाजून झाली, आता आपण काढून घेऊया. आता आपण रवा भाजून घ्यायचा. रवा पण जास्त भाजायचा नाही, हलकासा थोडासा ब्राऊन होईपर्यंत भाजायचा. तर मी थोडासा 1 चमचा तूप घालते आणि मिक्स करून भाजून घ्यायचं. आता आपला रवा भाजलेला आहे, थोडासा रव्याचा थोडासा हलकासा पण कलर चेंज झालेला आहे. तर आता आपण काढून घेऊया. आता आपण खोबरं भाजून घेऊया. खोबरं पण जास्त भाजायचं नाही, थोडं हलकासा ब्राऊन कलर झाला की लगेच काढून घ्यायचं. आता आपण थोडंसं तूप घालूया, मिक्स करून घ्यायचं.
आता हा आपलं खोबरं पण भाजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता कलरही चेंज झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. तर मी ते खसखस भाजून घेतलेली आहे, तर मी थोडीशी बारीक बारीक अशी कुटून घेते. आता आपण याच्यात रवा घालायचा आहे. खसखस मी ते थोडेसे मनुके घेतले, ड्रायफ्रूट घातले तरी चालतं. थोडीशी विलायची मिक्स करून घेऊया. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं सारण थंड झालं की मग आपण त्याच्यामध्ये पिठी साखर ॲड करणार आहोत. तर मी इथे 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे, ती आपण आता याच्यात ॲड करूया आणि मिक्स करून घ्यायचे. पिठी साखरेच्या अशा त्या गोळ्या फोडून घ्यायच्या, मस्त मिक्स करून घेऊया. आता आपलं सारण तयार झालेलं आहे. तर आता आपण पुढची स्टेप बघूया. मी इथे छोटासा गोळा घेतलेला आहे, तर आपण आता त्याला लाटून घ्यायचं आहे. असं गोलसर लाटून घ्यायचं, जास्त जाड पण करायचं नाही, पातळच करायचं आहे. आता हे असं मस्त गोलसर लाटून झाले तर मी साच्यामध्ये ठेवते. तर इथे आपण 1 चम्मच सारण भरायचं आहे. मग हे असं वरून मस्त असं दाबून घ्यायचं, साईडचं असं पीठ काढून घ्यायचं. ही झाली आपली करंजी. आता आपण करंजी काढून घेऊया. साईडचे कड असे दाबून घ्यायचे, म्हणजे फुटत नाही तळताना. आपलं तेल गरम झालेलं आहे, तर आता आपण तेलामध्ये करंज्या सोडूया. तर स्लो गॅसवरच करंजी तळायच्यात, मस्त लालसर कलर येईपर्यंत, म्हणजे चवीला पण खूप छान लागते. आता आपले करंजी मस्त तळलेले, लालसर कलर पण झालेला आहे. आता आपण काढून घेऊया.
हे झालं आपल्या करंज्या. तर आजची recipe कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.